या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. श्री गणेश हायवेच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सफरचंद फळांचं वाटप हा चांगला धार्मिक उपक्रम श्री संजय जगताप वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांचं वक्तव्य. Shri Ganesh highway S R petrol pump Tuljapur road इथं सालाबाद प्रमाणे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या देवी भक्तांना श्री संजय जगताप वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर तसेच श्री मशरूम गणपती मंदिर पुजारी श्री धनंजय पतके यांच्या शुभहस्ते सफरचंद फळांचं भाविकांना वाटप करण्यात आलं. या प्रसंगी श्री नीलकंठ जाधवर, हरिदास पांढरे, बाबासाहेब मुंडे, राजेंद्र गवेकर, निलेश स्वामी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री संजय जगताप यांनी सफरचंदाचं वाटप देवी भक्तांसाठी केलं. हा एक चांगला धार्मिक उपक्रम राजू हौशेट्टी यांनी केला, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो. अशीच सामाजिक धार्मिक कार्य त्यांच्या हातून होत राहू आणि आपल्या सर्वांवर आई तुळजाभवानी मातेची कृपादृष्टी राहो अशी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. या प्रसंगी श्री संजय जगताप साहेब यांचा व मान्यवरांचा श्री मशरूम गणपतीची प्रतिमा शाल बुके देऊन पुजारी धनंजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला. यावेळी राजू हौशेट्टी यांनी सर्व देवी भक्तांना सुखशांती समृद्धी लाभो आणि अशीच सेवा करण्याचा आशीर्वाद राहू अशा आई तुळजाभवानी मातेच्या चरणी प्रार्थना केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सौ सविता सुनील देशमुख, कुमारी स्नेहा राजकुमार हौशेट्टी, कुमारी समृद्धी रामशेट्टी, कुमारी ऋतुजा रामशेट्टी, दीपक देशमुख, कुमार सुरवसे, हिरा बावरी, राम कंतारी, सोमा सरवसे, दत्ता जाधव, आदर्श बमगुंडे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी व राजू हौशेट्टी मित्र परिवार. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवी भक्तांना सफरचंद फळाचं वाटप प्रसंगी संजय जगताप, धनंजय पतंगे, नीलकंठ जाधवर, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी, राजू हौशेट्टी व मित्र परिवार.
भाविक कर्नाटक सोलापूर येथून तुळजापूरसाठी पायी जात आहे. या भाविकांच्या सोयीसुविधेसाठी राजू हौशेट्टी यांनी या ठिकाणी नेहमीप्रमाणे फराळाचं वाटप ठेवलेलं आहे. त्यामध्ये सफरचंद सर्वांना देण्यासाठी वाटपासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सर्व भाविकांना चांगली सुविधा मिळावी, त्यांना सकस असे फळं मिळावे अशा पद्धतीची चांगली व्यवस्था त्यांनी केलेली, त्यांचं खूप खूप अभिनंदन. सर्व भाविकांना विनंती आहे की त्यांनी जात असताना एका बाजूने व्यवस्थित शिस्तीमध्ये पायी जावं, कोणालाही अडचण होणार नाही याची दक्षता घ्यावी, तसेच एकमेकांना मदत करत शांततेच्या मार्गाने तिथपर्यंत पोहोचावं आणि शांततेत दर्शन घ्यावं असं पोलीस विभागाच्या वतीनं त्यांना आवाहन आहे.
यंदाही यावर्षी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी समाजसेवक आमचे राजकुमार औषधी यांच्यातर्फे सफरचंदाचे वाटप करण्यात येत असते. आज साधारण पंचवीस वर्ष झाले काय मी ह्या साक्षीदार आहे. मी स्वतः दरवर्षी असतो इथे आणि वाट पायी जाणाऱ्या लोकांना भक्तांना जे प्रसाद वाटला जातो त्यामध्ये आहे इडली वडा आहे, काय चिव चिवडा चिरमुरे लाडू असतात. पण हे लोक काय करतात, थोडं खातात थोडं टाकून देतात. हे प्रकार भक्तिभावामध्ये असतं. पण ह्याबरोबर ह्या इथे आपल्या इथे सफरचंदाचं जे फळ आहे हे आपण खिशातही पिशवीतही घालून घरी घेऊन जाऊ शकतो, दुसऱ्या दिवशी बी खाऊ शकतो. अशा प्रकारे हे वाटप दरवर्षीप्रमाणे राजकुमार आवटे यांच्यातर्फे ह्या इथे होत असते. तरी दर भक्ता भक्ताने या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.